Pushpa the rise, Pushpa two the rule नंतर सुकुमार आणि AlluArjun आता पुष्पा थ्री the रॅम्पेजमधून पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहेत. पहिल्या भागात पुष्पाराज काय आहे, तो कसा घडला याबद्दल पाहायला मिळाले, तर दुसऱ्या भागात पुष्पाराजचा दबदबा कसा आहे हे पाहायला मिळते. आता तिसऱ्या भागात पुष्पाचा ज्वालामुखीसारखा राग भयंकर पाहायला मिळणार आहे. मात्र तुम्ही पुष्पा टू the rule आत्तापर्यंत पाहिला असेल तर तिसऱ्या भागात काय घडू शकते असा प्रश्न तुम्हाला नक्कीच पडला असेल, तर याचे उत्तर पार्ट टूमध्येच देण्यात आले आहे असा आमचा अंदाज आहे. AlluArjun, RashmikaMandana आणि FahadFaasil यांचा पुष्पा टू the rule पाच डिसेंबरला हिंदी, तेलुगू, तमिळ, कन्नड आणि मल्याळम भाषेत थिएटरमध्ये रिलीज झाला. पहिल्याच दिवशी सिनेमाने अनेक रेकॉर्ड मोडत आत्तापर्यंत ओपनिंगला सर्वाधिक कमाई करणारा भारतीय सिनेमा होण्याचा मान मिळवला. पहिल्याच दिवशी देशभरातून दोनशे पासष्ट कोटींची कमाई केली. तीन तास वीस मिनिटांच्या या चित्रपटातील गाणीही लोकांना खूप आवडली आहे. आता प्रेक्षक तिसऱ्या भागाची वाट पाहत आहेत, पण त्यापूर्वी पुष्पा थ्री the रॅम्पेजमध्ये काय होईल याची थोडी हिंट घेऊया. चित्रपटाच्या शेवटी एक मोठा स्फोट होतो, जो क्लायमॅक्स सीन आहे. त्यात पुष्पाला त्याच्या संपूर्ण कुटुंबासह म्हणजेच सावत्र भावाची पत्नी आणि मुले, त्याची पत्नी श्रीवल्ली आणि आई यांच्यासह फोटो काढत असतो. त्याचवेळी त्यांच्याजवळ असणाऱ्या एका फुलांच्या गुच्छात दडवलेला बॉम्ब फुटतो. त्यात काय होते, कोण मरण पावतं हे कोणालाच कळत नाही. काही काळापूर्वी श्रीवल्लीचे पात्र चित्रपटातून काढून टाकण्यात येणार असल्याची बातमी आली होती. म्हणजेच RashmikaMandana सिनेमात दिसणार नाही. आता भाग दोनमध्ये ती गरोदर असल्याचे चित्र दाखवण्यात आले होते. त्यामुळे कदाचित ती मेल्यानंतर तिचे मूल वाचते आणि मग ते राज्य करते. या चित्रपटात आणखी एक धमाका होतो, तो म्हणजे FahadFaasil. मात्र बदनामीपासून वाचण्यासाठी आणि स्वतःचे सत्य उघडीस येण्याच्या भीतीने तो स्वतः गोडाऊनमध्ये आग लावतो आणि मुद्दाम आतच राहतो. तो नथुरामलाही सोबत ठेवतो, पण बायको आणि मुलांचा हवाला देऊन तो पळ काढतो. जेव्हा संपूर्ण गोडाऊन जळते तेव्हा शेवटी एक स्फोट होतो. त्यानंतर फहाद चित्रपटात दिसला नाही. आता अशा परिस्थितीत भैरवसिंह शेखावत जिवंत आहे की मेला हे स्पष्ट झालेले नाही. निर्माते हे पात्र इतक्या लवकर संपवणार नाहीत, कारण तो एक जिद्दी I P S अधिकारी आहे ज्याला पुष्पाला एक्सपोज करायचे आहे, बदला घ्यायचा आहे. पुष्पा टू रिलीज होण्यापूर्वी विजय देवरकोंडाने एक पोस्ट केली होती. त्यात त्याने दोन हजार बावीसमध्येच पुष्पा थ्रीची घोषणा केली होती. तसेच आपण सुकुमारसोबत काम करण्यास उत्सुक असल्याचे त्यांनी नमूद केले होते. आता चित्रपट संपल्यावर पहिल्या भागाचा खलनायक जॉली रेड्डी गळ्यात पट्टा बांधलेला दिसतो. मंगल श्रीनू आणि त्याची पत्नी रक्षा तसेच केंद्रीय मंत्री वीर प्रताप रेड्डी यांच्यासह सिंडिकेटच्या विरोधात असलेले दिसत आहेत. आता इथे सगळे म्हणतात ज्यांनी आम्हाला इथे बोलावले ते आलेच नाहीत. नंतर एक स्फोट होतो. दूरवर एक माणूस तो स्फोट होताना पाहत असतो, पण त्याचा चेहरा दिसत नाही. आता कदाचित एखादा मोठा खलनायक सिनेमात एंट्री करू शकेल असे वाटते. पुष्पाला खाली आणण्यासाठी त्याचे सर्व शत्रू एकत्र येऊन प्रयत्न करू शकतात. पुष्पा टूची सुरुवात जपानच्या बंदरातून होते, जिथे एका कंटेनरमधून चंदनाचे अनेक लाकडे बाहेर येतात आणि मग तिथे पुष्पाची एंट्री होते. जो धावत जाऊन तिथे आलेल्या जपान्यांना मारतो. त्या टोळीच्या मालकाला हवेत लटकवले जाते, त्यामुळे त्याच्या टोळीतील सदस्य पळून जातात. तिथे आणखी एक व्यक्ती गोळीबार करतो, ज्यामुळे पुष्पाच्या खांद्याला गोळी लागते, त्यामुळे तो समुद्रात पडतो. मात्र अल्लू अर्जुनला एक भयानक स्वप्न दाखवण्यात आले आहे. पण चित्रपटात अनेक वेळा अभिनेता तो आता इंटरनॅशनल झाला आहे असे म्हणताना दिसला. श्रीलंकेत कोट्यवधींचा सौदाही झालेला दाखवला आहे. अशा परिस्थितीत जपानचा संबंध तिसऱ्या भागातही पाहायला मिळेल, कारण तिथे काहीतरी झाले, त्यामुळे सिनेमात तो सीन दाखवण्यात आला आहे. सात एप्रिल दोन हजार तेवीस रोजी टी सिरीजने पुष्पा कुठे आहे असे म्हणणारा एक तीन पॉईंट चौदा मिनिटांचा व्हिडिओ शेअर केला होता, ज्यात पुष्पा बेपत्ता असून सर्वजण त्याचा शोध घेत होते. त्याचा गावात जाळपोळ झाले, हिंसाचार पाहायला मिळाला, लोक संतापले. नेत्यांनी सांगितले की पुष्पाला आठ गोळ्या लागल्या होत्या, ज्यामुळे त्याचे जगणे कठीण झाले असे म्हटलेले. मात्र नंतर तो जंगलात दिसला, त्याला पाहून सर्वजण आनंदी होतात. पार्ट टूमध्ये हे दिसले नसले तरी बॉम्बस्फोटानंतरचा एक सीन असेल, जेव्हा पुष्पासोबत तो अपघात होऊ शकतो आणि त्यामुळे लोक संतप्त होऊ शकतात. मात्र पार्ट तीनमध्ये कोण दिसणार, कोणते नवीन पात्र जोडले जाईल हे पाहण्यासाठी नक्कीच प्रेक्षकांमध्ये उत्सुकता आहे.